मंडळी, वास्तुदोष असलेले घर नकारात्मकता, आजारपण, आर्थिक नुकसान आणि नातेसंबंधातील समस्यांना प्रोत्साहन देऊ शकते. तुम्ही अशा जागेत राहत असाल तर काही बदल घडवून आणण्याची वेळ आली आहे. तुम्हाला तुमचे घर पाडून ते पुन्हा बांधण्याची किंवा त्यासाठी कार्यालय हलवण्याची गरज नाही. वास्तू उपायांसह आपण आपल्या वातावरणातील लहान सहान बदलांसह प्रमुख वास्तुदोष सोडवू शकता. वास्तुशास्त्रातील तत्त्वे आणि वास्तुशास्त्राचे उपाय जेव्हा आपल्या राहणीमानावर किंवा कार्यालयाच्या जागेवर लागू केले जातात तेव्हा आपल्या जीवनात भरपूर नशीब, विपुलता आणि आरोग्य आणण्यास मदत होते. परंतु वास्तूशी सुसंगत नसलेल्या जागेत बराच वेळ घातल्याने तुमच्या जीवनात अडचणी येऊ शकतात. मंडळी, तुमच्या राहण्याच्या जागेसाठी येथे काही सर्वोत्तम वास्तुदोष उपाय आहेत. तुमच्या घरातील वास्तुदोष तुम्ही कसे दूर करू शकता आणि तुमच्या जीवनात विपुलता आणि सकारात्मकता कशी आणू शकता ते चला पाहूया. जेव्हा कोणी तुमच्या घरात प्रवेश करते तेव्हा त्यांना तुम्ही ज्या देवावर विश्वास ठेवता त्या देवाचे चित्र पाहावे. त्या व्यक्तीला दिसणाऱ्या पहिल्या भिंतीवर देवतेचे चित्र लावणे चांगले. ही भिंत मुख्य दरवाजासमोरची असू शकते. ती जागा रिकामी ठेवल्यास तुमच्या घरात आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. बहुतेक लोक विंड चाइमला केवळ सजावटीच्या वस्तू मानतात. तथापि जेव्हा घरासाठी वास्तूचा विचार केला जातो तेव्हा ते योग्यरित्या ठेवल्यास ते आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणू शकतात. वास्तुदोषाचा सामना करणाऱ्यांनी विंड चाइम विकत घेऊन प्रवेशद्वारावर लटकावा. तुम्ही विकत घेतलेल्या विंड चाइममध्ये परिपूर्ण सुसंवाद निर्माण करण्यासाठी 6 किंवा 8 रॉड असावेत. वास्तुशास्त्राच्या उपायानुसार क्रिस्टल बॉल घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये ठेवल्यास ते शुभ मानले जातात. हे क्वार्टझचे बनवलेले असल्याने ते खूपच आकर्षक दिसतात. हे क्रिस्टल बॉल्स महत्त्वपूर्ण आहेत कारण ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि तुमचे घर अशुभ शक्तींपासून मुक्त ठेवतात. चांगल्या नातेसंबंधासाठी गुलाबी क्रिस्टल बॉल्स, चांगल्या अर्थव्यवस्थेसाठी नारंगी आणि शुभेच्छासाठी लाल क्रिस्टल बॉल मिळवा. वास्तुशास्त्राच्या सर्वात सोप्या उपायांपैकी एक म्हणजे तुमच्या घरात आणि आसपास समुद्राचे मीठ उदारपणे शिंपडणे. आपल्या घरात समुद्राच्या मिठाचे थोडेसे कुचलेले भाग ठेवल्याने सर्व नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होणे शक्य होते. तुम्ही पाण्यात समुद्री मीठ मिक्स करून तुमचा मजला स्वच्छ करण्यासाठी वापरू शकता. मंडळी, हा वास्तू उपाय वापरून बघा आणि स्वतःला पहा. आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर घोड्याची नाळ खिळलेली असणे आवश्यक मानले जाते, कारण ते संपत्ती आणि नशीब आणू शकते. घोड्याची नाळ देखील सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो, म्हणून मुख्य दरवाजावर ठेवणे योग्य आहे. घोड्याचे नाल उलट्या दिशेने लटकवू नका किंवा ते वाईट किंवा नकारात्मक ऊर्जा आणेल याची खात्री करा. तुम्ही सर्वोत्तम वास्तुदोष उपाय शोधत असाल तर तुम्ही तुमच्या घराच्या वेगवेगळ्या भागात कापूर स्फटिक ठेवावे.
ज्या लोकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे किंवा काही गोष्टींची कमतरता आहे त्यांनी त्यांच्या घरी 2 कापूर स्फटिक ठेवावे. हे कापूर गोळे कुरकुरीत झाल्यावर बदलले पाहिजेत. वास्तुदोषापासून मुक्ती मिळविण्यासाठी आरसा लावण्यासाठी योग्य जागा शोधावी. वास्तुशास्त्राच्या सूचनेनुसार आरसा योग्य दिशेने लावल्यास तुमचे घर सकारात्मकतेने भरून जाऊ शकते. आरसा मुख्य दरवाजासमोर लावू नये, तसेच तुमच्या पलंगाचे प्रतिबिंबही दाखवू नये. वास्तुशास्त्राच्या उपायानुसार दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार आपल्या घरात कोणतीही तुटलेली वस्तू ठेवणे अशुभ आहे. तुटलेल्या वस्तू जसे की चपलेले प्लेट्स, चष्मा आणि वाट्या नकारात्मकतेला जन्म देतात आणि तुमच्या घरात आर्थिक समस्या आणू शकतात. तुटलेले आरसे सर्वात वाईट आहेत. आरसा त्यांच्यासमोर जे आहे ते प्रतिबिंबित करतो आणि जर तुमचा आरसा तुटला असेल तर तुम्ही जे काही आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहात त्याचे प्रतिबिंब देखील तुटले जाईल. तुटलेली एक अतिशय धोकादायक वस्तू घरात ठेवली जाईल. लक्षात ठेवण्याची दुसरी गोष्ट म्हणजे एक घड्याळ जे काम करत नाही घरासाठी वास्तूनुसार हे देखील दुर्दैव आणण्यासाठी आणि आरोग्यास त्रास देणारे म्हणून ओळखले जाते. तुम्ही तुमच्या घरातून तुटलेले आरसे, भांडी आणि घड्याळे फेकून द्यावीत, कारण ते दुर्दैव आणू शकतात. तुम्हाला आर्थिक समस्या आणि आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यायचे नसेल तर तुटलेले आरसे आणि निरुपयोगी घड्याळे काम करणाऱ्यांसह बदला. तुमच्या घरातील किंवा अपार्टमेंटमध्ये कॉम्प्लेक्समधील स्विमिंग पूल पश्चिम, दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला नसावा. तथापि उत्तर किंवा पूर्व दिशेला स्विमिंग पूल असणे शुभ मानले जाते. चुकीच्या भागात ठेवलेले पाणी घटक नकारात्मकतेचे स्वागत करू शकतात. जेव्हा घरामध्ये कुटुंब राहते तेव्हा घराला घर म्हणतात आणि वास्तुशास्त्राच्या उपायानुसार दिवाणखान्यात एक मोठा कौटुंबिक फोटो किंवा अनेक फोटो टांगल्याने कुटुंबातील सदस्यांमधील बंध मजबूत होण्यास मदत होऊ शकते. म्हणून घरगुती उपायांसह ही वास्तू वापरून पहा आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या फोटोसह काही ट्रेंडी फ्रेम्स लटकवा. चिकन माती हा पृथ्वीचा एक भाग आहे. वेळोवेळी त्याला पृथ्वीवर परत येणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार नवीन घरात जाताना मातीची जुनी भांडी काढून टाकण्याचा सल्ला दिला जातो. जुन्या मातीची भांडी नवीन घरात पुन्हा वापरणे अशुभ मानले जाते. तुमच्या घरातील वास्तुदोषापासून मुक्ती मिळविण्यासाठी तुम्ही वास्तुमान्य रंग वापरू शकता. हे सामान्यतः ज्ञात आहे की रंगामध्ये त्यांची ऊर्जा असते. अशा प्रकारे वास्तुमंजूर रंग वापरणे फायदेशीर आहे, कारण ते वास्तुदोषामुळे निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा संतुलित करण्यास मदत करतात. वास्तुमान्य रंगांमध्ये हिरवा, निळा, गुलाबी, पिवळा आणि केशरी यांचा समावेश होतो. आता हे सर्व रंग सर्व खोल्यांसाठी योग्य नाहीत. विशेषतः पिवळा आणि केशरी आणि त्यांच्या छटा मुलांच्या खोलीच्या वास्तूसाठी अधिक योग्य आहेत. म्हणून जेव्हाही तुम्ही तुमच्या भिंती या रंगाने रंगवता तेव्हा प्रत्येक रंगाचा वैयक्तिक प्रभाव तपासा. वास्तू पिरॅमिड्स हे वास्तुदोषांमुळे निर्माण होणाऱ्या नकारात्मकतेचा समतोल साधण्याचे एक अद्भुत साधन आहे. या व्यतिरिक्त वास्तू पिरॅमिड्स देखील नकारात्मक ऊर्जांपासून आपले घर सुरक्षित ठेवण्यास मदत करतात.
घरामध्ये वास्तू पिरॅमिड ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. वास्तू पिरॅमिडचे फायदे मिळविण्यासाठी तुम्ही ते अशा ठिकाणी ठेवावे जेथे नकारात्मक ऊर्जेची एकाग्रता घरात सर्वात जास्त असेल. घरातील पूजा कक्ष किंवा मंदिराचा वापर फक्त आपल्या देव आणि देवतांच्या पूजेसाठी करा. खोलीचा वापर स्टोरेज म्हणून किंवा घरातील इतर कोणत्याही गोष्टीसाठी वापरू नका. स्वयंपाकघर बांधताना स्टोव्ह वापरणारा कोणीही पूर्वेकडे तोंड करेल अशा प्रकारे स्वयंपाक करण्यासाठी जागा तयार करा. हे संपूर्ण कुटुंबासाठी भरपूर सकारात्मकता आणि चांगले आरोग्य सुनिश्चित करते. तुमच्या पलंगाच्या मागे खिडकी नाही याची खात्री करा. तुमच्या बेडरूममध्ये खिडक्या पूर्व किंवा उत्तर भिंतीवर असाव्यात. तुमच्या घरातील फर्निचर हे चौकोनी किंवा आयताकृत आकाराचे असावे. विचित्र आकार किंवा अगदी गोलाकार तुकडे वास्तुशास्त्राच्या तत्वांमध्ये बसत नाहीत. पूजेच्या खोलीत सूर्यास्तानंतरच्या वेळेसाठी तेजस्वी दिवा लावा. वास्तुशास्त्रानुसार पूजा कक्ष कधीही अंधारात ठेवू नये. दिवाणखान्याची दक्षिण पूर्व बाजू टीव्हीसाठी जतन करावी. दक्षिण पश्चिम कोपऱ्यात एक दूरदर्शन सेट तुम्हाला खूप त्रास देईल आणि खूप वेळा तुटण्याची शक्यता आहे. मंडळी, वास्तुदोष लोकांवर खूप प्रभाव टाकू शकतो आणि जर तुमच्या आजूबाजूला वास्तुदोष ओळखला गेला असेल तर कोणत्याही वास्तुदोषापासून मुक्त होण्यासाठी वास्तू उपाय वापरणे चांगले आहे. मंडळी, या व्हिडिओमार्फत वास्तुदोष आणि त्यांचे प्रकार याबद्दल सखोल चर्चा केलेली आहे. घरगुती वास्तू उपाय वापरून आपल्या घरातून किंवा ऑफिसमधून कसे काढता येऊ शकतात, घरासाठी वास्तुशास्त्राच्या उपायानुसार केलेले छोटे बदल तुम्हाला तुमचे आरोग्य, आर्थिक आणि नातेसंबंध संतुलित ठेवण्यास मदत करू शकतात. मंडळी, तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही वास्तू उपाय वापरून पाहिला आहे का आणि त्याचा सकारात्मक परिणाम पाहिला आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.